आताची मोठी बातमी, maharashtra एटीएसने मुंबई आणि ठाण्यात 15 ठिकाणी छापेमारी केली आहे. भिवंडीच्या पडघ्यातील borivali गावात एटीएसनं छापे टाकले. या कारवाईत एटीएसनं 2 जणांना अटक केली आहे तर 10 जणांना ताब्यात घेण्यात आलं आहे. पोलीस फौज फाट्यासह ही कारवाई करण्यात येत असून अनेक घरांचं search operation सुरू आहे. दहशतवादी संघटनेशी संबंध असल्याच्या संशयावरून हे छापेमारी सत्र सुरू आहे. 2002-2003 मधील मुंबईतील स्फोटाचा दोषी साकिब नाचनाच्या घराचीही झाडाझडती घेतली गेली. या छापेमारीत अनेकांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चौकशी सध्या त्यांची सुरू आहे. याआधी देखील borivali गावात छापेमारी करून अटकेची कारवाई करण्यात आली आहे. सूरज चव्हाण आपले प्रतिनिधी अधिक माहिती देत आहेत. सूरज.
प्रसन्न, नक्कीच आपण पाहिलं तर ठाण्यातल्या padgha आणि bhiwandi परिसरात आज दहशतवादी विरोधी पथकाकडनं सीमीच्या दहशतवाद्यांशी संबंधित असलेल्या व्यक्तींच्या घरी छापेमारी करण्यात आलेली आहे. जवळपास 25हून अधिक जणांना या प्रकरणी चौकशीसाठी त्यांच्या भोवतीने आज चौकशीचे search operation राबवण्यात आलं. त्यातील 7 जण हे उपस्थित नव्हते, 2 जण हे हज यात्रेसाठी निघून गेल्याचं देखील कळलेलं आहे. मात्र या संपूर्ण कारवाईत आता वेग आलेला आहे. त्यामध्ये 2 जणांना अटक करण्यात आलेली आहे, तर 9 जणांना ताब्यात देखील घेण्यात आलेला आहे. हे सर्वच जे व्यक्ती आहेत हे sakib nasan याच्याशी संबंधित होते. sakib nasan हा मुंबईतील 2002-2003 मधील ब्लास्ट मधला एक महत्वाचा आरोपी होता आणि तो शिक्षा भोगून आल्यानंतर देखील सीमीशी संबंधित संघटनांशी काम करत असल्याचं तपासासमोर आल्यानंतर दहशतवादी विरोधी पथकाकडनं आता तपासाची चक्र फिरवलेली आहेत. आता या संपूर्ण प्रकरणात आणखी काय अपडेट होते हे पाहणं महत्वाचं आहे आणि simi ही पुन्हा एकदा मुंबईत ऍक्टिव्ह होती का हे पाहणं देखील तितकंच महत्वाचं आहे. प्रसन्ना.
धन्यवाद सूरज, तुम्ही दिलेल्या या माहितीबद्दल.